गवळी वस्ती तालीम संघ व लोकमंगल बँकेच्या वतीने शासनाच्या कर्ज व योजना याबाबत मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले होते.
सोलापूर गवळी वस्ती तालीम संघ व लोकमंगल कोऑपरेटिव्ह बँक यांच्या संयुक्त विद्यमानं दिनांक 30 सप्टेंबर 2025 रोजी सायंकाळी 4 वाजता शासनाच्या विविध कर्ज योजना यांच्या संदर्भात मार्गदर्शन शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. हे शिबिर गवळी वस्ती तालीम संघ मरियाई चौक इथं पार पडणार आहे. या शिबिरामध्ये अण्णासाहेब पाटील महामंडळ, ओबीसी महामंडळ, आई योजना, पंतप्रधान रोजगार योजना, मुख्यमंत्री योजना तसंच अन्न प्रक्रिया उद्योग अशा शासनाच्या विविध योजनांची माहिती देऊन आवश्यक कागदपत्रांची पूर्तता कशी करावी याविषयी सविस्तर मार्गदर्शन करण्यात येणार आहे. या शिबिराला लोकमंगल बँकेचे CEO Rajsingh bias, Annasaheb Patil महामंडळाचे समन्वयक योगेश वाघ तसंच ओबीसी महामंडळाच्या वृषाली आहेरकर या मार्गदर्शन करणार आहेत. दरम्यान तरुण उद्योजक, व्यापारी तसंच महिलांनी या शिबिराचा लाभ घ्यावा असं आवाहन मंडळाचे महादेव गवळी तसंच उत्सव अध्यक्ष महेश चव्हाण, हेमंत पिंगळे, शामराव गांगर्डे, सुनील कदम, बाळू घुले, शेखर कवठेकर, विष्णू जगताप, चंद्रकांत पवार, बबलू जगताप, संदीप काशीद, अरविंद गवळी, प्रशांत भगरे यांनी केलं आहे. याविषयीची अधिक माहिती पदाधिकारी हेमंत पिंगळे यांनी दिली आहे.
मंगल कोऑपरेटिव्ह बँकेच्या संयुक्तरित्या कर्जविषयी मार्गदर्शन शिबिर दिनांक 3 सप्टेंबर बुधवारी सायंकाळी 4 वाजता गवळीवस्ती तालीम संघ मर्याद चौक येथे आयोजित केलेली आहे. या शिबिराला लोकमंगल बँकेचे CEO Rajsingh bias, Annasaheb Patil महामंडळाचे समन्वयक योगेश वाघ, OBC महामंडळाचे वृषाली आहेरकर यांचं मार्गदर्शन या शिबिराला लाभणार आहे.
मानाचा गणपती गवळीवस्ती तालीम संघ यांच्या संयुक्त विद्यमाने कर्जविषयक शिबिर 3 सप्टेंबर बुधवारी संध्याकाळी 4 वाजता आयोजित केलेला आहे. तरी सर्वांनी या कर्जविषयक सल्ल्याचा अवश्य लाभ घ्यावा व सर्वांनी उपस्थित राहून शोभा आणावी.